एम टी डी सी का जाणार रस्ता आहे. आहे महात्मा फुले चौक. तर गेल्या दोन वर्षापासून आपण लाईव्ह करतोय. साडी सांभाळ, साडीवरती घ्या. आणि इकडं जकात नाक्याच्या स्पॉटला उभं आहे आपण. तर मी तुम्हाला बोललो होतो अडीच कोटीचा रोड पास झालेला आहे तो. तर आपल्या जवळजवळ दोन हजार तेवीस पासून लाईव्ह चालू आहे. आणि एक मिनिट, हां हॅलो हॅलो, दोन हजार तेवीस पासून हे लाईव्ह दाखवणं, फोटो दाखवणं, प्रशासनाला हादरून सोडणं, हलवणं, त्या अनुषंगाने जकात नाका ते फळेगावला जाणार रोड, म्हणजे याला आपण रुंदा रोड बोलतो, तो रोड अडीच कोटीमध्ये पास झालेला आहे.
हॅलो.
आणि त्याचं सर्व श्रेय या माझ्या आईला जाते. आई नाही नाही ऐक, अडीच कोटीचा रोड पास झाला हा तुझ्यामुळे झालेला आहे.
नाही मरून दे तिकडं. त्या गटाराचा नाही होय अजून.
तू लय बडबड केली होतीस रोडच्या संदर्भात, तुला त्रास होतो म्हणून तर पास झालाय. तर श्रेय
यो आता यावरला खड्ड पडला नाही, ह्यो पाणी जातो ह्यो अख्ख्या रोडला.
हा
त्या सगळ्या लोकांच्या गटारा काय फायदा आहे रोड बनून?
काय ना, तेच ना.
हा इथं नाही ते- त्या ह्या टाकला गाड्या इथून पास येते, हे कमी खड्ड पडल्यान का ते दिसत नाही.
हम्म
लोक येते ना, आई काहीतरी काय- आई काय करणार आहे?
आईच भरपूर काय करते. मागच्या वेळेस ह्या आईंनी फुल सडेतोड उत्तर दिली होती माझ्या प्रश्नांची, ती जिवारी लागली त्यांना. आणि आपण हा रोड आहे ना, बोललो होतो का बाबा आम्हाला कुठूनही करून द्या, खासदार निधी द्या किंवा आमदार निधी द्या, कुठूनही करून द्या, पण करून द्या. पण शोकांतिका ही आहे, जुलै दोन हजार चोवीस पासून ह्या रोडला मान्यता भेटून पण आमदारांनी एक रुपया दिला नाही. ती फाईल तशीच आमदाराकडे पडू नये. मग ते सगळं आतमध्ये घुसून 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 का द्यायचं नाही आहे आमदाराला ह्या ठिकाणी रोड? कारण का नाईक बाबाची मागणी आहे, जनतेची मागणीच नाही. कारण का जनतेला आणि आमदाराला जनतेला काय द्यायचंच नाहीये, पण त्याचबरोबर नाईक बाबाला पण काय द्यायचं नाहीये, है ना.
हो. हाँ.
हाँ, हमें भी कुछ नहीं देना है. हम लोग कितने बार आए थे इधर करने के लिए. ये दुर्वा बॉक्सर है, है ना. एक एक वो फाइल वो है ना मेरे है ना सीट है सीट, वहाँ पे फाइल है, वो लेके आओ.
हाँ. ओके.
हां, गाडी देखील चला. आता ह्याचा मी ज्या स्पॉट उभा आहे ना त्या स्पॉटवरती नाही का मला चेंडू बनवला आहे, चेंडू म्हणजे फुटबॉल बनवलेला आहे. पी डब्ल्यू डिपार्टमेंट तुमचा हा रोड पी डब्ल्यू डीकडे जातो आणि हा येतो के डी एम सीकडे. के डी एम सी मला बोलते गेले एक वर्षापासून का आ- ए बाबा दुर्वा, ए स्टेयरिंग के पास से इधर से आजा, इधर से बाहर से आजा, ये इधर है, ये डोर खोल, हाँ आगे वाली डोर खोल, देखा वो देखो कांच की इधर है. हाँ ही अवस्था आहे. पी डब्ल्यू डीचे अधिकारी बोलतात आहेत का नाईक बाबा आम्ही जो मागे रोड बनवला होता, हा लेके आओ, अरे यार ओ वो पूरा वो नहीं रे, वो नहीं, हाँ ये वो लेके, हाँ नीचे वाला जो पैर पे हो, हाँ लेके. तर पी डब्ल्यू डीचे जे संपदा मॅडम आहेत, मागे आपण बोललो होतो, त्यांना रिक्वेस्ट केली होती, ते येऊन गेले ह्या ठिकाणी. पोळ पण आहेत, ते त्यांचे ज्युनियर आहेत, इंजिनियर आहेत, ते ते पण येऊन गेले. ते बोलले नाईक बाबा आमचा जो हा रोड आहे ना, आपण रोड बनवला सिमेंट कॉन्क्रीटचा, हा जो रोड खराब झालाय ना तो खराब झालाय तो ह्या पाण्यामुळे खराब झालाय. आणि हे पाणी आहे केडीएमसीचं, केडीएमसीचं पाणी आहे. रुको एक रुको,
अरे यार मैं बंद किया था.
हां ठीक. हे केडीएमसीचं पाणी आहे. हे केडीएमसीचं गटर नसल्यामुळे ह्या ठिकाणी पाणी येतंय आणि पाण्यामुळे खड्डे पडतात, एक होल पडतो, खोल हो सगळं केडीएमसी. बरोबर ना.
इथपर्यंत न्या जरा, त्याच्यात दाखवायला जरा.
हा जो रोड आहे ना हा आता आपण पास केलेला आहे अडीच कोटीचा, पण अधिकारी काय बोलतात, महानगरपालिकेचं ते गटर आहे ना ते बनलं नाही आणि ह्या गटर न बनल्यामुळे हे गटरवरती गटरचं पाणी इथे येते, आहे की नाही.
हा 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 मग ठीक करा ना त्या गटारानं. अहो दोन तीन वेळा ना गाड्या कोसळल्या, तिकडे झाडं पडली ती कोसळून कोसळून धक्का लागून लागून.
ही गटर इथे आहे, ही गटर इथे आहेत, ही गटर धक्का धक्का लागून ना.
हो माझा धक्का, माझा मला माझा जरा धरती धरती हल्ली ना.
<laughs> मग महिलांचा दिवस होता काल, तुम्ही महिला एकत्र आलात ना, धरची काय सगळं देश आलं, सगळं हलाल, सगळं हलाल.
हा हा सगळा राजा झाला, राजा राजा झाला, कापारा हलल.
हा हे बघा हा जो रोड आहे ना, हे इथं राहिलाय का नाही, हा रोड पास झालेला आहे, पूर्वी पण पास करून घेतला होता, पण इथून जे पाणी घाण होते ना तर हे पाणी येते रोडवरती आणि रोडवरती आल्यानंतर त्याचं घाण हे खड्डे खड्डे पडतात, बरोबर.
हा हा हो हो हा रोडवर खड्डे पडतात, खड्डे पडतात.
तर त्या अधिकाऱ्यांचं आता हे ना ग्रामीण भागात येतं आणि हे शहरी भागामध्ये, म्हणजे आपण कुठे आता मधल्या स्पॉटवरती आहे, म्हणजे इकडं आहे पाकिस्तान, इकडं आहे इंडिया, तर अधिकारी या इकडे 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 या इकडे या इकडे या इकडे या इकडे या ना इकडे या ना <laughs> इकडे या.
रस्ते बनायला पैसे दिले का आमदार खासदार पैसे खातात. नको नको, आम्हाला वाटा नाही दिला आमदार खासदार नवीन नगर तेव्हा काही फक्त पैसा खिसे भरला ना ते रस्ता उताना केलं.
पै असं होताना केलं, खरं बोलताय तुम्ही ते, आहे की नाही? पंधराशे रुपये लाडकी बहिणीला दिले,
तर बरं
काय नाही ते सगळे येतात ते मला.
नाही भेटले का? नाही भेटले?
नाही भेटले,
चांगले काम केलं आणि ते पैसे घेऊही नका.
घेऊ पण नका, आपले जातील खिशातले.
हा
वेळेवर येत पण नाही ते पैसे. पण ते आता मध्ये आलेले गटार हे करायला, साफ करायला, तर ते काय म्हणतात, तुम्ही तुमच्या पायऱ्या तोडा.
तर हा हा
आता जर पूर्ण पायऱ्या तोडल्या, आमच्या तीन पायऱ्या आहेत.
नाही नाही पायऱ्या आपण तोडू हो, पण पहिले यात खरं बनवायला
हा, मग तेच सांगितलं त्यांना,
तेच सांगितलं
हम्म
पायऱ्या तोडतो पण तुम्ही लगेच बनवून द्याल
ना, बरोबर आहे ना. आता कसं आहे,
बनवून देणार का?
का? तर
हो
पावसाची जास्ती घाण होते ना, मग अजून
गप्प
हम्म
घाणीचा त्रास लोकांना होतो ना.
गप्प राहिले आणि काढून ठेवतात आणि ते काढत नाही, पुन्हा त्या कोंबड्या त्याच्यामध्ये टाकून देतात.
बरोबर. आता हे बघा, पकडा, आप पकड़ सकते हो ना? दिख रहा है क्या?
हाँ हाँ, दिख रहा है ना.
माँ को भी दिखाओ. हाँ,
हाँ,
ये दिख रहे? का होते आपली मागणी होती वाणी आळी रोड, वाघमारे आळी रोड, Bauddhawada road, Vrinda road, Wargade road, Ganpati मंदिर चौक ते एम टी डी सीचा उर्वरित भाग, म्हणजे हा इथला आहे ना
हा हो हो हो
हाच राहिलाय,
हो
तो अर्धा, आणि बौद्धवाडा रोड कुठं आला?
बाकीचे झाले सर्व.
हो हो
हाच ना.
हाच है ना, आणि याच्याबरोबर वृंदा रोड आला.
हो हो
तर वृंदा रोडच्या हा आणि वाणी आळी झाली, बरोबर, ती झाली ना.
हा हा रोड, रुंदा रोड, हा हा ती पण झाली. हम्म.
हो
आता वाघमारे आळी बाकी आहे, त्याच्यामध्ये अजून एक डिमांड आली आहे, कुणबी आळीची पण डिमांड आली आहे,
हा,
हो
ती पण करा म्हणून वगैरे. एक मिनिट ध्रुव. आता ह्या आपण बौद्धवाडा आणि वृंदा रोडचं काम पास झालेलं आहे बघा. दिख रहा है ध्रुवा? अरे ऐसा मत कर, ऐसा ही दिखा. हाँ ऐसा ही रख, हाँ मोबाईल ऐसा ही रख, है ना.
ऐसे देखो. ठीक है,
हम्म,
ये देख, इधर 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 दिखा, थांब दिखा, मैं दिखा.
होतच नाही, किती करणार.
हे बघा कितीचं आहे.
मैं पकड़ती हूँ.
नाही.
हा ऐसा पकडो, अडीच हजार कोटीचं आहे, अडीच हजार नाही, अडीच कोटीचं आहे.
हम्म.
हा जो अडीच कोटीचा रोड आहे ना, तो हा रोड कुठपर्यंत आलेला आहे? तो कल्याण तालुका टिटवाळा रुंदे फळेगाव प्रजिमा एकोणसत्तर ते जकात नाका रस्त्याचे काँक्रिटीकरण व मजबूतीकरण करणे,
हो हम्म,
पाईप लावून देतो बादलीत, लगेच येते.
आवश्यक आवश्यकतेनुसार आवश्यकतेनुसार गटार
आले आले.
हा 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 हा
मोरी संरक्षण भिंत बांधणे. ओके, तर हे जे काम आहे ना आपल्या आमदाराला दिलं होतं करायला, मीच दिला होता, पण त्यांनी काही इकडे लक्ष घातलं नाही.
हो दिलं मान्य. नाही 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 घाल.
हे काही दिलं होतं दोन हजार चोवीस, हे दिलंय का दोन हजार चोवीसला, आणि आपली मागणी जी चालली आहे ना ही तेवीस पासून मागणी आहे.
हा नाही.
तर करायला पाहिजे होतं ना आमदारांनी, पैसे द्यायला पाहिजे ना.
हो, करायला पाहिजे, बरोबर आहे ना, करायला पाहिजे ना.
तर अजूनपर्यंत आमदारांनी
अहो, तुम्ही प्रत्येक गोष्टी मिटिंग घेता, हे घेता, ते घेता, पण तुम्ही काय करू शकतच नाही.
करू शकत नाही.
प्रत्येकाला तुम्ही हजार इलेक्शन द्या, या मताला उभी राहा, त्याचा काय फायदाच नाही होत ना आम्हाला.
बरोबर.
काहीच फायदा होत नाहीये. जरा फायदाच काय मतदान देऊच नाही आम्हाला.
आणि मग
तुम्ही जर पुढचं काम करता, आम्ही करणार का त्याला?
केडीएमसी केडीएमसीने मान्यता दिली, पीडब्ल्यू डीने पण मान्यता दिली, पण आमदारांनी अडीच हजार दोन दोन पन दोन लाख दोन कोटी पन्नास लाख हे पास नाही केलेले, कारण का इथल्या जनतेचा आमदाराला काय पडलेलं नाहीये.
हो हो हो. नाही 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 नाही.
खरं खरं कधीच हे लिखी पर लिहिलेले जुलै दोन हजार चोवीस आहे.
हो.
मग जर हे त्यावेळेस
मग तुम्हीच विचार करा, तुम्हीच बघा ना आता
July
नाही आता
किती घाण होते, काय किती
two thousand twenty.
नाही नाही आपण
एवढे छोटे छोटे नाल्या बांधल्या, त्यांच्या पण साफ करत ना. हा ना गटार किती तुला रोड घाणीचं पाणी यायला, लोक लोकांची मुलं फिरत्या हिंडत्यात आणि आजारी पडतात, काय होणार आहे याच्यामध्ये?
हम्म
तर तुम्ही कधी देणार पोरांना खर्च पाणी करायला पैसे? हे विचार कोणी करतच नाही ना.
याच्यामध्ये किती एवढं घाण पाणी येतं आणि ते पण
किती घाण पाणी तुम्हीच बघा, तुम्ही विचार
आता इथं बघितण्यापेक्षा आमच्या दरवाज्यात बघा, रिक्षा उभी आहे ना तिथे बघ.
आपल्या मंदिराकडे जातं ते. या ना इकडे, या या.
आहे आता तिथे जरा इथं चालले आम्ही.
जा बघा जाऊन जरा.
हा बघा तिथे.
हा दाखवतो. अरे हो हो जो जकात नाका रोड ते आपलं रुंदा रोड पर्यंत जातो त्याला रुंदा रोड बोलतात.
तुम्ही प्रकाश भोईला ओळखता का?
हा
तुम्ही कल्याणच्या प्रकाश भोईला ओळखता?
ओळखत होतो.
आमदार हा, त्यांची बहीण आहे मी.
हा ते पूर्वी होते ना, तीन वर्षापूर्वी, तीन टर्मच्या वेळेस. हा काय नाव आपलं?
हा हा मंदा,
नाव काय आपलं? मंदा सरनेम.
मंदा रामचंद्र भंडारी.
मग ते एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्यांना पण आवाहन करा.
हा काय
प्रकाश ते आमचे खूप जवळचे मित्रवर्ग आहेत ते.
काय सांगू?
प्रकाश भोईर यांना सांगा का बाबा आमदाराला सांगा पैसे द्या म्हणून.
हा हा
आमदारांनी दोन हजार चो जुलै दोन हजार चोवीस पासून सही नाही केली.
हो का?
हा आपलं रोड झालेला आहे, पास झालेला आहे, पण अडीच कोटीमुळं तो थांबला गेलाय.
हा हम्म. नको बाबा, मी नाही सांगत. मी नाही त्याचा काय घेतला तर मी कशाला सांगू?
<laughs> भाऊ बनला
भाऊ बनला तर भाऊनी बहिणीचा नाही ठेवला काय, मग काय सांगू फायदा?
नाही झाला ना. हा चालतंय चालतंय. हे असंच असतं प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली हे सगळे. आता आपला जो मुद्दा आहे तो आहे इथं गटरचा. ही गटर जर झाली तर हे पाणी रोडवरती येणार नाही आणि रोडवरती नाही आलं तर खड्डे होणार नाही.
हो.
क्या लग रहा है आपको, क्या लग रहा है?
तो ये गटर पहले किसने बनाया?
एक के डी एम सी ने बनाना है. के डी एम सी ये महानगर पालिका रहती है ना, वो
कौन सा के डी एम सी? तो महानगर पालिका को ये क्यों बनाना है?
ये वो बनाएगी तभी तो, क्योंकि उनका अधिकार है ना, वो वो उनकी जगह है. हाँ, जिसकी जगह है उसको ही बनाने का रहता है, है ना.
क्योंकि फिर कचरा ही क्यों फेंकना है फिर?
हाँ हाँ तो गटर गटर बनेगी ना दुर्वा, गटर बनेगी तो कचरा नहीं आएगा.
गटर बनाया तो कचरा क्यों फेंकना है फिर? हाँ
ये पानी आ रहा है ना, तो गटर पैक रहेगा तो इसमें पानी आएगा क्या?
हाँ
दिखेगा क्या बाहर?
नहीं.
नहीं आएगा, तो कचरा भी नहीं जाएगा. ऐसा सीन है.
हाँ, अच्छा
तो हमें पहला सीमेंट का गटर बनाना है. गटर की हाइट तुम्हारी इतनी रहेगी, तुम्हारे से कम रहेगी, इधर तक रहेगी, इधर तक.
अच्छा.
तो उसमें से गंदा पानी पूरा चला जाएगा.
अच्छा.
तो गंदा पानी चला जाएगा तो ये ब्यूटीफुल जो दिख रहा है ना, ये जो गंदगी दिखेगी नहीं, ब्यूटीफुल दिखेगा, अच्छा दिखेगा, ऐसा है.
हाँ हाँ हाँ
ये देखो ये पानी आ रहा है ना बाहर, ये बाहर पानी ना आने के बाद ये अंदर के अंदर चला जाएगा, समझे?
हाँ.
तो आप के डी एम सी को बोलेंगे क्या गटर बना दो, है ना? बोलो गटर बनाओ, बोलो ना,
गटर बना, बस इतना ही.
बस इतना ही.
हाँ.
नहीं चलो सीख जाएगा, सीख जाएगी. सीखने का, सीखने से कुछ ये नहीं होता है, है कि नहीं?
वही तो.
ये देखो ये पानी, ये पानी सारा गंदा पानी है पूरा, सगळं घाण पाणी आहे. आणि ह्या पाण्यामुळंच रोड खराब होऊ राहिलेला आहे. आणि पहिले जे आपले पैसे अडकले होते, घातले गेले ह्या रोडला, त्यामुळे ते पैसे आपले वायाला गेलेले आहेत, है ना?
हो हो.
देखो पाणी पिणी पाणी. आणि हेच पाणी आपला कुठं जात आहे माहिती आहे काय? आता मंदिर है ना, मंदिर जा रहे हैं.
मंदिर मंदिर सामने ही मंदिर है और यहाँ से गंदा पानी मंदिर के अंदर जा रहा है, सिंपल।
अभी वो कौन सा मंदिर है आपको पता? हाँ, जा रहा है, सिंपल है.
हाँ
अभी यहाँ पे वो स्टॉप किया हुआ है, ठीक है ना.
हाँ, क्योंकि यहाँ पे ग्रास है इसीलिए स्टॉप हो गया।
हाँ, ये पानी जमा हो गया ना इधर. अभी ये अभी स्टार्ट हुआ ना, तो अभी थोड़ी देर में इधर से बाहर आ जाएगा और उधर तक है ना.
हाँ हाँ, वहाँ पे पैसे थोड़ा सा गंदा पानी है वो।
कौन सा मंदिर है बताओ? बजरंग बली हनुमान मंदिर आहे.
अच्छा हाँ,
इकडे एम टी डी सी आहे. तर बाबांनो, त्या रोडचं काम आणि निधी आता आपण वर्ग केलेला आहे मंत्रालयाकडे आणि अजित पवार यांचे सहाय्यक सचिव यांनी आपल्याला सांगितलं आहे का नाही बाबा, निधी हा भेटून जाईल. आता निधी भेटला, पण मेन प्रॉब्लेम काय आहे? गटर. तर ते गटर आपल्याला बनवायची आहे. ती गटर बनली, ही गटर बनली तर मग पुन्हा जो या ठिकाणी अडीच कोटी खर्च होईल तो नुकसान नको व्हायला. चलूया, निकलते.
टर्न करो ना. हाँ, तो हम लोग अभी गंगा नदी के पास जाएंगे, ठीक है?
हम्म हम्म
तो वहाँ पे भी अगर उसमें भी गंदा पानी रहेगा तो पूरा गंदा ही लगेगा फिर।
गंदा लगेगा. ये पानी पूरा गंदा पानी पीने में जाता है. हाँ.
हाँ, और वो जो जब हम लोग गंगा नदी देखने जाए तो वहाँ पे खंबे होते हैं ना, ताकि हम लोग वहाँ से देख सके, तो वहाँ पे भी लोग कचरा डालते हैं।
हम्म हम्म कचरा डालते हैं ना, वो अपन चेंज करना पड़ेगा अपने को.
वही तो, फिर वही तो मैं वही बोल रही हूँ।
हम्म. दुर्वा बॉक्सरचं असं म्हणणं आहे का हे पाणी जातं आहे गटरमध्ये आणि आम्ही ती गंग तिला गंगा नदी बोलतो, बरोबर ना?
हाँ
हां, आपली जी काळूमाई आहे तिला आम्ही गंगा नदी बोलतो आणि त्याच्यामध्ये लोक कचरा वगैरे टाकतात, तर ते पाहण्यासाठी आम्ही जात आहोत.
हो हो.
हो.